महाराष्ट्रात तसा पोळ्याचा सण महत्त्वाचा मानला जातो. शेतकऱ्यांच्या सावलीसारखी सोबत करणारे त्यांचे ढवळ्या पवळ्या बैल म्हणजे त्यांचा घरचा एक घटकच. त्यांची उतराई म्हणून पोळ्याच्या दिवशी त्यांना शृंगारून गोडधोड खाऊ घातले जाते. त्यातच बच्चे कंपनी आपल्या लाकडी नंदीबलाचे महत्त्व जाणून तेही तो पोळ्याचा उत्सव तेवढ्याच उत्साहाने पाळतात. तसेच उमरेड येथील JCI Umred सार्वजनिक बाल गणेशोत्सव मंडळ, जुना मोटर स्टँड उमरेड व बायपास चौक तान्हा पोळा उत्सव समितीद्वारे भरलेल्या तान्हा पोळ्याला सदिच्छा भेट देऊन बालगोपालांना पुरस्कार वाटप केले.
खूप खूप शुभेच्छा. आणि हा पोळा मागच्या 10 वर्षापासून सतत या ठिकाणी जेसीसच्या मार्फत भरवत आहे, याकरता जेसीचं सुद्धा मनापूर्वक अभिनंदन. हा कार्यक्रम सतत इथं सुरू राहावा याकरता जे काही सहकार्य माझ्याकडून अपेक्षित असेल ते नेहमी उपलब्ध राहील याची ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.